नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, सहकार पणन किंवा त्याला आपण वस्त्रोद्योग विभाग असं म्हणत असतो, तर त्या संदर्भात आकृतीबंध तयार करण्याची कार्यवाही या ठिकाणी सुरू होताना आपल्याला दिसते. तर याबाबतची अपडेट समोर आलेली आहे. नेमकी काय अपडेट आहे ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्यासोबतच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे, त्यालाही तुम्ही जॉईन होऊन जा. म्हणजे ज्या काही PDFs आहेत किंवा इतर जाहिराती आहेत त्या तुम्हाला टेलिग्रामला पाहायला मिळतील. आणि जर तुम्ही तलाठीची किंवा MPSCची तयारी करत असाल तर त्या संदर्भात सुद्धा आपण स्पेशल ग्रुप बनवलेला आहे, ज्यामध्ये अगदी मोफत स्वरूपात तुमची तयारी होऊन जाईल. तर त्यालाही तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समधून जॉईन करू शकता. आता पहा, एक एक करून आपण अपडेट बघतोय. तर सुरुवातीला आपल्याला पाहावं लागेल 4 सप्टेंबर 2025 ला आलेली नोटीस ही कोणाप्रती आहे, तर विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था, प्रशासन किंवा लेखापरीक्षण सर्वांसाठी ही या ठिकाणी नोटीस काढण्यात आली होती. आणि याचा विषय होता सहकार पणन व वस्त्रोद्योग विभागाच्या आकृतीबंधाच्या बाबतीत. आता आपल्या सर्वांना माहितीच आहे की सध्या विद्यमान सरकारने 150 दिवसांचा कार्यक्रम राबवण्याचं निश्चित केलेलं आहे. त्यामध्ये जवळपास सर्वच विभागांना आकृतीबंध तयार करण्याचे निर्देश दिलेले आहेत. म्हणजे त्यानुसार नेमक्या रिक्त जागा किती असतील याची माहिती समोर येईल आणि रिक्त जागेची माहिती समोर आल्यानंतरच नवीन जाहिरात काढता येते. तर इथे पहा, आपण डिटेलमध्ये पाहूया. उपरोक्त विषयाच्या संदर्भीय शासनपत्राची प्रत सोबत जोडली आहे आणि सदर पत्रात नमूद मुद्दा क्रमांक 5 मध्ये 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी, हे पहा, 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीतील रिक्त पदांच्या माहितीची मागणी केलेली आहे आणि सदर माहितीच्या अनुषंगाने आपल्या अधीनस्थ कार्यालयातील 6 महिन्यांपेक्षा जास्त कालावधीसाठी रिक्त असलेल्या पदांची माहिती खालील नमुन्यात 2 दिवसात कार्यालयात सादर करावी. म्हणजे कार्यालयाने या ठिकाणी अधीनस्थ कार्यालयांना निर्देश दिले की तुमच्या कार्यालयातील ज्या काही रिक्त जागा असतील ज्यात 6 महिन्यापेक्षा जास्त कालावधीपासून रिक्त आहेत त्यांची माहिती कार्यालयास द्यावी. आता पहा, खाली तुम्ही पाहू शकता कोणता फॉर्मॅट आहे. तर या फॉर्मॅटमध्ये सध्या विभागांना आदेश दिले आणि त्यांच्याकडून माहिती मागवण्यात येत आहे. म्हणून लवकरच ही जशी माहिती समोर येईल तसं आपल्याला समजेल की ॲक्च्युअल जागा किती आहेत. पण जर आपण RTI ची माहिती पाहिली तर ॲक्च्युअल जागा किती आहे त्याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. दुसरं पेज जे आहे ते हे आहे. या संदर्भातच आपल्याला लवकरच अपडेट मिळून जाईल की नेमक्या जागा रिक्त किती आहेत. एकूण ड च्या असो किंवा क च्या असो, जे काही संवर्ग आहेत त्या संवर्गानुसार आपल्याला जागा समजतीलच. पण जर RTI चा तुम्ही विचार केला, ज्यांनी कोणी RTI टाकला होता तर RTI मधून अशी माहिती समोर आलेली होती की आपणा संदर्भीय माहिती अर्जान्वये मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने कळवण्यात येते की सहकार विभागाकडील लेखापरीक्षण श्रेणी 1 आणि लेखापरीक्षक श्रेणी 2 तर या पदांची अनुक्रमे 64 आणि 258 इतकी पदे रिक्त आहेत. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे लेखापरीक्षक श्रेणी 1चं पद आहे तिथे आपल्याला 64 पदे दिसतात, मात्र लेखापरीक्षक श्रेणी 2 जी आहे तिथे आपल्याला 258 इतकी पदे दिसतात. म्हणजे साधारणतः जर आपण पाहिलं तर 300 प्लस पदांची रिक्त जागा सध्या आपल्याला दिसते. नेमका आता संपूर्ण ऑफिशियल माहिती ही विभागाद्वारे प्रसिद्ध करण्यातच येईल, कारण की त्यांना जो आकृतीबंध तयार करायचा आहे तो शासनाकडे सुद्धा जाहीर करावा लागेल आणि विभाग तो प्रसिद्ध सुद्धा करेल त्यांच्या वेबसाईटवर. तर तो जसा आकृतीबंध तयार होईल आणि तो प्रसिद्ध करण्यात येईल तशी आपल्याला माहिती समोर येईलच. सध्या आपल्या सर्वांना माहितीच आहे की गेल्या काही 2-3 दिवसांमध्ये विविध सुट्ट्या असल्यामुळे या ठिकाणी उशीर त्याला होऊ शकतो, मात्र लवकरात लवकर आपल्याला हा जो आकृतीबंध आहे तो दिसेल आणि आकृतीबंधाच्या नंतर रिक्त जागेची माहिती उपलब्ध झाल्यावर सरकार याबाबत लगेच निर्णय घेऊ शकतो आणि याची जाहिरात सुद्धा तुम्हाला आगामी काळात दिसू शकते. म्हणून तुम्ही सहकार या ठिकाणी वस्त्रोद्योग विभागाची जर जाहिरात वाट बघत असाल तर नक्कीच तुम्हाला आगामी काळात ज्या काही रिक्त जागा आहेत त्यामधील काही जागा सरकार भरताना दिसेल. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जी काही अपडेट आली होती ती आपण जाणून घेतली. या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारा, काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता आणि डिस्क्रिप्शन बॉक्समधून आपल्या टेलिग्रामला जॉईन करा, म्हणजे ज्या काही नवीन जाहिराती आहेत त्या सर्व जाहिराती नवीन भरत्या तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून प्राप्त होतील.